कोरोनाच्या कठीण काळात संपूर्ण राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवत असताना सरकार ग्रुप कारंजा आणि गुरुमंदिर संस्थान Karanja lad यांच्या वतीने रविवारी सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिन तसेच स्वर्गीय माजी आमदार प्रकाश डहाके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष म्हणून गुरुमंदिर संस्थानचे अध्यक्ष नारायण खेडकर तर प्रमुख पाहुणे तहसीलदार धीरज मांजरे, जिल्हा सह कार्यवाह विजय कदम, डॉक्टर अजय कांत, गुरुमंदिरचे व्यवस्थापक प्रकाश घोडे, अभय पारसकर, देवव्रत डहाके, नगरसेवक प्रसन्ना पडसकर, कौस्तुभ डहाके, जिवाडा अकोलाचे पवन डाबलकर व सरकार ग्रुपचे अध्यक्ष योगेश उर्फ विक्की पाटील हे उपस्थित होते. यावेळी तहसीलदार धीरज मांजरे यांनी बोलताना आवाहन केले की छत्रपती शिवाजी महाराज यांचे शिवचरित्र वाचून ते आत्मसात करावे व रक्तदान करून लोकसेवा करावी.
कारण बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि कुठंतरी त्याचं रूपांतर दंगलीमध्ये होईल आणि त्याच्यामधून रक्तपात होईल, असा काही प्रसंग आपल्या राज्याच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये घडले होते. शिवाजी महाराजांना जर का आपल्याला आचरणात आणायचं असेल तर आज रक्त सांडण्याची नाही तर रक्तदानाची आवश्यकता आहे आणि ते आपण सर्वजण करत आहात, ही अतिशय चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. डहाके साहेबांसोबतही मी तीन चार ब्लड डोनेशनच्या कॅम्पमध्ये होतो. त्यांचेही जे विचार आहेत ते विचार आपण अशा प्रकारच्या कॅम्पच्या माध्यमातून आचरणात आणत आहात, सुद्धा चांगली गोष्ट आहे. फक्त आजचा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या अनुषंगाने आपले सर्वजण इथे एकत्र आलात, सर्वजण युवक आहात, तर आपल्या सर्वांना माझं एक मोठा भाऊ म्हणून एवढंच आव्हान असणार आहे की कुठल्याही व्यसनाच्या आहारी आपण जाऊ नका. कुठल्याही विनाकारण वादविवादामध्ये पडून आपलं शैक्षणिक आणि आयुष्याचं नुकसान होईल अशा प्रकारचं वर्तन करू नका.
जिल्हा सह कार्यवाह विजय कदम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्याबद्दल बोलताना ते म्हणाले की हे दूरदृष्टीकार होते. त्यांनी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात शंभर खाटांची इमारत बांधून कारंजाकरांना एक उपहारच दिला आहे. कारण कोरोनाच्या या भयंकर काळात ही शंभर खाटांची इमारत कारंजा तालुक्यातील नागरिकांसाठी संजीवनीच ठरली आहे. तसेच कारंजाचे देवदूत कोरोना योद्धा डॉक्टर अजय कांत यांनी स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्याबद्दल बोलताना हे सर्वसामान्यांचे नेते होते. कोणालाही सरळ सरळ मदत करणे हा त्यांचा स्वभाव होता, असे त्यांनी सांगितले. या शिबिराला भेट देण्यासाठी माजी गृहमंत्री डॉक्टर रणजित पाटील, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर पंकज काटोले, अविनाश खेडकर, आशिष तांबोडकर, निलेश गुढे, अतुल बर्डे, समीर देशपांडे, आदित्य बलखंडे, शिवम चौधरी, शुभम डाखोरे, सौरभ डाखोरे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अंकित जवळेकर व रमेश देशमुख यांनी केले.
जीव वाचवण्याचं जर कुठलं दान असेल आयुष्यात तर ते रक्तदान आहे. आणि आजचा शिवराज्याभिषेकाचा सुद्धा आजचा प्रसंग आहे. अशा प्रसंगाला एक चांगलं काम इथला आपला सहकार सरकार ग्रुप म्हणजे विकीचं आणि त्याच्या टीमचं जेवढं केलं तेवढं कौतुक कमी आहे. या प्रसंगी अशा प्रकारचे ग्रुप तयार करून शासनाने सुद्धा अपील केलेली आहे की जितक्या लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तितकी मदत आपण रक्ताच्या माध्यमातून जर पोहोचवली तर कदाचित पैसे असले तर कुठलंही औषध विकत घेता येईल, पण कितीही पैसे असले तरी तुम्हाला वेळेवरती रक्त भेटलं नाही तर तुमचा जीव वाचत नाही.
कारंजा येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.